आमच्या जिल्ह्याचे तुम्ही पालक आहेत, तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी इथं आलात. त्या अनुषंगानं आमचे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न शासन दरबारातील मांडावे. आमचा खराच सत्तर वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या आधारे छत्तीसव्या नंबरचे धनगर समाज धनगर म्हणून जी एस टीमध्ये समावेश आहे तेव्हापासून आतापर्यंत राज्य सरकारने, प्रत्येक शासनाने, प्रत्येक राज्यकर्त्यांनी आम्हाला ढालच्या पुढे मागपुढे करून आमच्या मतावरती त्यांनी पोळी भाजून घेतली आणि आमच्या लेकरांची, आमची, आमच्या आजोबाची, पंजोबाची, वडिलांची सगळी हेळसांड झालेली आतापर्यंत. हा सगळा अभ्यास करून आम्ही आमच्या पुढच्या भवितव्याचं वाटोळ होणे यासाठी आम्ही आज चार दिवसापासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आमचं सरकार म्हणून तुम्ही इथं आलेला आहात, आमचं तुम्हाला म्हणणं एवढंच आहे की परवा लातूरमध्ये जी आमची कमिटी उपोषणाला सोळा दिवसापासून बसली होती तिथं सरकारने थोडं दुर्लक्ष केलं, त्यांच्याकडे गेले नाहीत, त्यांना भेटले नाहीत. सरकारचे मंत्री होते गिरीश महाजन, त्यांना वेळ नाही म्हणले. हे असं आम्ही पण माणसं आहेत, आमच्या पण मतावरती तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात. आता तुम्हाला सांगतो, सगळ्या गोष्टी असताना आमचा जातीचा प्रश्न प्रलंबित असताना त्या प्रत्येक सरकार येत आहे आणि प्रत्येक सरकार आम्हाला कोपराला गोल लावून त्यांनी सत्तेत बसल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करते. एवढंच सांगायचं आहे की तुम्ही शासन दरबारी असताना जे परवा लातूरचे लोक, जे आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं होतं, तर आमच्या लातूरचे सात धनगर बांधव तिथे गेले होते. त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जे खिलारी कुटुंब औरंगाबादचं आहे आणि त्यांना जे धनगर खोडून जे धनगड म्हणून जे दिले असे सात कुटुंब प्रमुखांना त्यांना चार चार ते पाच लोकांना तिथं एस टीचं सर्टिफिकेट दिलंय.
त्याच्यामध्ये सगळं कोर्टाचा निकाल असा आहे की ते सगळं चुकीचं आहे आणि सी एम साहेबांनी आपल्या त्यांना आश्वासन दिलं बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत त्यांचं प्रमाणपत्र आम्ही रद्द करू आणि तुम्हाला येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपर्यंत जो निकाल आहे ते आम्ही एस टीचं प्रमाणपत्र तुम्हाला डायरेक्ट देऊ. आमच्याकडे सगळी तसं बघायला गेलं तर कागद आहे, सगळं सुप्रीम कोर्टाचा पण निकाल आहे, सगळंच आहे. पण ते जे त्यांना आपल्या पण सरकारने देवेंद्र फडणवीस जे होते त्यांनी दोन हजार चौदाला पण म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टीत समावेश करू. त्यावेळेस ते सरकारने वारंवार ॲफिडेविट दिलेलं आहे की हे ह्या राज्यामध्ये धनगड ही जात अस्तित्वात नाही, धनगर हेच आहे.
याच्यात मीच पुढाकार घेतला होता, माहीत असेल.
तुमचं अभिनंदन आहे, तुमचं अभिनंदन आहे.
त्यावेळेस सुद्धा
पण ह्याच्यात थोडक्यात
की आपल्या अटॉर्नी जनरलला ॲफिडेविट करून देण्यासाठी सांगतो तुम्हाला, अटॉर्नी जनरलला ॲफिडेविट करून दे आशुतोष आपले ते कुंभकोणी यांना तिथं नेऊन सी एम कडे नेऊन धनगर आणि धनगर, महाराष्ट्रामध्ये धनगर धनगड नसून धनगर आहेत, तर हे धनगडच आहे, हे ट्रीट करण्यासाठी हायकोर्टात जे ॲफिडेविट लागत होतं आपले सर्व नेते मंडळींना माहीत आहे, तर त्यांना आपण ते ॲफिडेविट देण्यासाठी त्यावेळेस सुद्धा मीच भाग पाडलं होतं आणि त्यांना तसं ॲफिडेविट द्यावं. आपलं दुर्दैव की ते आपलं पुढं टिकलं नाही किंवा ज्या पद्धतीनं आपल्या वरचे जे वकील असतात, जसं मराठा आरक्षणाच्या बाबतीत झालं की बारा तेरा टक्के आरक्षण दिलं, दोन हजार एकोणीस नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, ते टिकवलंच नाही, हायकोर्टानं सुप्रीम कोर्टानं ते फेटाळलं. तशीच गोष्ट आपल्या बाबतीत झाली की आपला लोकांनी तुमच्या नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, शासनाची मदत त्यावेळेस लागत होती तर ती सुद्धा टेकू द्यायचं काम मी केलं. आपले सर्व मी तुम्हाला माहीत असेल धनगर, साळी, माळी, कोळी कुठले सगळे आपले समाज, आपला साडेबारा साडेबारा कोटीची जनता, मी कधी त्याच्यात तुझा भाव केला नाही. धनगराच्या बाबतीत मी लढलो, त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या माझे फुल फुल नाही फुलाची पाकळी त्यांना खारी वाटा उचलून त्यांना मदत केली, मराठी आत्महत्या केल्या त्यांना मदत करतोय आणि प्रत्येक वेळेस हेच आव्हान करतोय की आत्महत्या हे ह्याच्यावरचं साधन किंवा सोल्युशन नाही, बरोबर आहे. तुम्ही आपण टिकलो तर आपण लढत बसू ना, झगडत बसू, पण आत्महत्या करणं माझ्या तरुण पोराने, तरुण मुलीने हे कुठल्या ह्याच्यात सगळं कुटुंब उघड्यावर पडतंय. त्याच्यामुळे ती भूमिका कुठल्याच समाजानं घेऊ नये, आलं लक्षात. आणि मग हे जातीपातीचं राजकारण हे समाजात एकमेकाच्या अंगावर जाणं, आपण अठरा पगड जाती गावगाडा शिवाजी महाराजा काळापासून आपण हातात हात घालून चाललेलो आहे सगळेजण, आलं लक्षात. आपल्या रास्त मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आपण ते लढत राहू, पण आपापल्या जाती जातीमध्ये एकमेकाचं वैमनस्य नाही. आज कुठल्या जातीचा कुठला असला एकाच्या घरी सुतक पडलं तर आपण सगळं गाव उपोषण धरतो आणि त्याच्या घरी आपण फुल नाही फुलाची भाकरी, भाकरीचं कोरभर कालवण हे सगळं भाकरी त्याच्या घरी नेऊन देतो. ही प्रथा आहे आपली.
लक्षात, ही प्रथा कधी आपल्याला मोडू द्यायच्या नाहीत महाराजांनी घातलेल्या. आपण आपला लोकशाहीचा लढा आपण लढत बसू. तुमच्या ह्या मागण्या सुद्धा काल पंढरपूरला ज्यावेळेस सीएम साहेब आले त्यावेळेस आपल्या धनगराचं एक डेलिगेशन त्या ठिकाणी आलं, मीच त्यांना नेऊन भेटवलं. त्यांच्या चार मागण्या होत्या, त्याच्यातल्या त्यांनी सांगितलं की आमच्या दोन मान्य झालेल्या आहेत, अजून दोन मागण्या आमच्या मान्य करायच्या आहेत. तेही सीएम साहेबांनी सांगितलंय ह्याच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ. काल पंढरपुरामध्ये जे झालेलं आहे मी तुम्हाला ते सांगतोय कालच्या बाबतीत, आलं लक्षात. तेही डेलिगेशन पंढरपूरचं तुमचं आहे, त्याचं नाव मला आता आठवेना, एक दोन तीन महिला आणि दोन चार आपल्यातले नेते मंडळी होती, तर तेही त्याच्यातल्या दोन मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या म्हणले, फक्त दोनचा आहेत, त्याच्यावरती सकारात्मक विचार करा. सीएम साहेबांनी त्यांनाही काल आश्वासित केलंय. आणि आज मला इथं आलेले कळले की आपण बसलाय म्हणल्यानंतर मी पहिलं तुमच्याकडे आलो की ते त्या ठिकाणी तसं झालेलं आहे. आपल्या मागण्या ज्या ज्या काय आणखी सीएम साहेब जे काय आदेशित करतील त्यांना जे बघा सीएम साहेबांनी जितकं सहकार्य करता येईल तितकं प्रचंड प्रमाणात सर्व जाती धर्माला सहकार्य करायची भूमिका आहे. कुठेही अडॅमंट किंवा हे ह्याचं आहे ते त्याचं असं कुठलीही भूमिका नाही. शासन सकारात्मक आहे, त्याच्यामुळं आपण सुद्धा शासनावर विश्वास ठेवून त्या पद्धतीनं सहकार्याची भावना ठेवावी एवढं मी नम्र विनंती करतो. आणि उपोषण वगैरे तब्येती खलावेल किंवा असं काय होईल असं काही करू नका. समाजासाठी करताय ते करणं काम आहे तुमचं, आलं लक्षात, ते कर्तव्य समजतो मी. पण हे करत असताना आपल्या समाजाचा आपल्या कुटुंबाचा सगळ्याचा विचार केला पाहिजे. कारण ज्या मुलांनी आत्महत्या केल्या आतापर्यंत गेल्या दोन हजार अठरा एकोणीस पासून मी बघतोय, त्या कुटुंबाची आज अवस्था काय झालेली आहे हे नेते मंडळीला माहित आहे का? ते मला माहित आहे. आलं लक्षात. कित्येक कुटुंब मी दत्तक घेतलेले आहे, कित्येक असे बेवारस मुलं वगैरे ज्यांच्या आत्महत्या केलेल्या आहे, सगळे मी सामावून घेतोय. त्यांची अवस्था काय हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं भावनेच्या आहारी जाऊन टोकाची भूमिका घ्यायची नाही. लोकशाही मार्गाने लढत राहणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते करू आपण. जेवढं सरकारला सहकार्य करता येईल तेवढं डेफिनेट सरकार सहकार्य करेल. आणि आपणही आपल्या भावनाचा उद्रेक न होऊ देता सामावून घेऊन जेवढ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या तेवढ्या घ्याव्या, एवढं नम्र आणि कळकळीची विनंती करतो. आणि प्रत्येकानं तब्येतीची काळजी घ्यावी एवढंच मी आवाहन करतो.
साहेब, एक एक.
आमदार आणि आम्ही आम्ही सर्वजण तुमचं निवेदन आम्ही सरकारपर्यंत पोहोचू, मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा विषय घालू, ऑलरेडी घातलेला आहे. परत एकदा तुमच्या वतीनं आम्ही तुमचं मागणं तिथपर्यंत पोहोचवायचा डेफिनेट प्रयत्न करू आणि मुख्यमंत्री साहेब याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतील. ते समितीला सुद्धा म्हणजे त्यांचं माझ्याकडं आपल्याच जे काही डेलिगेशन आलं त्यांनी सांगितले साहेब याला उशीर लावा लागलाय, मी इमिजिएट मिटिंग अरेंज केली आणि त्या सगळ्या कुठल्या कुठल्या फॅक्टरीवरती आता कुठल्या मुद्देसूद मीटिंग, मुद्देसूद व्हिजिट ज्या राहिलेल्या आहेत तेवढ्या दोन का तीन मुद्द्याला धरूनच तुम्ही व्हिजिट करायची आणि अहवाल हा जुलै एंडपर्यंत द्यायचा हे आदेशित करायला होतं.
सर, आणखी आणखी एक विनंती आहे सर.
आणि आपण इथं बसलाय ही पण गोष्ट त्यांच्या कानावरती आहे.
मला असं वाटतं की मुख्यमंत्री स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून तातडीनं बैठक लावतो म्हणलेले आहे आणि आपल्या मागण्या रास्त आहेत, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आमच्या सगळे आम्ही आपल्या सोबत आहोत. आणि खिल्लारी कुटुंबियाचा जो विषय आहे, ज्यांनी प्रमाणपत्र घेतलं ते स्वतः म्हणतात की माझं प्रमाणपत्र रद्द करा. तर मला वाटतं काल मुख्यमंत्री मोदयांनी सांगितले की आम्ही त्यात लक्ष घालतोय. सावंत साहेब स्वतः पालकमंत्री आहेत, आरोग्यमंत्री आहेत, मुंबईला गेल्याबरोबर ताबडतोब या बाबतीमध्ये हे प्रमाणपत्र रद्द करण्याविषयी खिल्लारी कुटुंबियाचं हे तिथं बसून संबंधित अधिकाऱ्याला बोलवून तातडीनं काय उपाययोजना करता येतील ते करतील असं मला वाटतं. मला वाटतं पाऊस काळ आहे, आपण आमची विनंती मान्य करावी. उपोषण.
आहोत. आता काळे सरांनी पण सांगितलं, पालकमंत्र्यांनी पण पहिल्यांदा मिटिंगच्या आधी आपण तिथे भेट देऊ अशी सांगितल्यानंतर आम्ही इथं आलो. सगळ्यांना आमची विनंती असेल, तुमच्या मागण्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून वेळप्रसंगी आम्ही विक्रम काळे मुख्यमंत्र्यांकडे निश्चितपणानं मांडू. आणि जो विषय तो धनगर समाजाचा आरक्षण दिलं ते कॅन्सल करायचं आहे, त्या संदर्भातली पण काय कारवाई करते, तातडीनं काय कारवाई करते त्याचे आता इथूनच मेल पाठवून देऊ आम्ही सीएम साहेबाला. इथून बसलेले तुमच्या संदर्भातला त्यांना सांगून तो विषय तातडीनं मेल पाठवता येईल मुख्यमंत्री साहेबांना आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा नंतरच्या कालखंडात आम्ही निश्चितपणानं करू. तर आपण आता सांगितल्याप्रमाणे या एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा विचार करता, कुटुंबाचा विचार करता उपोषण सोडावं एवढी आमची सगळ्यांची विनंती असेल आणि आम्ही तुमच्या सोबत राहून पुढच्या लढ्यात तुमच्या सोबत सहकार्य करू.
मी काय करायचं, तुम्ही उठा, थांबा थांबा एक थांबा तुम्ही या तुम्ही
हो सर, तुम्ही थोडं मागे सरका. माग सरका जरा.
थोडं पलीकडे, थोडं पलीकडे या.